मित्रांनो, रामकृष्ण हरी. जिंकण्यात मजा आहे, पण योजना नसल्यास तुम्ही कधीच जिंकू शकत नाही. डॉन मिलर यांचं हे वाक्य आपल्याला यशाचं गणित शिकवून जातं. मांगीचा डोंगर सर केल्यानंतर ह्या तुंगीच्या डोंगराकडे आमचा प्रवास सुरू झाला. मांगीचा डोंगर उतरल्यानंतर आपण तुंगीच्या डोंगराकडे प्रवास करतो. या दोन डोंगरांना जोडणारा मधली जी चिंचोळी वाट आहे ती अतिशय सुंदर या ठिकाणी बनवलेली आहे. या वाटेवरनं चालताना निसर्गाचं अद्भुत दर्शन आपल्याला घडतं. या ताई राजस्थानच्या आहेत, त्या तुंगीच्या डोंगराचं दर्शन घेऊन आलेल्या आहेत. आणि बघा, या कठीण परिस्थितीतसुद्धा देवावर श्रद्धा असली की आपण पुढे जात असतो. मी आणि भरत पाटील तुंगीच्या डोंगराकडे निघालेलो आहोत. हा तुंगीचा अंगठ्यासारखा सुळका अत्यंत प्रचंड आणि उंच आहे. या सुळक्याला सर करायचंच असं म्हणून आम्ही आता प्रवासाला लागलो होतो. सुंदर रचना आहे आणि ही फुलपाखरंसुद्धा निसर्गाचा सुंदर आनंद घेत आहेत. या परिसरामध्ये निसर्ग खूप छान आहे. इथे या रस्त्यात ही दोन छानपैकी अशी मंदिरं आहेत. जैन धर्माची ही मंदिरं खूपच सुंदर आणि आकर्षक आहेत. आपण आपला प्रवास सुरू केला आहे या तुंगीच्या उत्तुंग शिखराकडे. मित्र हो, हे शिखर सर करणं तशी खूप सोपी गोष्ट नाही. हा मांगीचा तर हा तुंगीचा डोंगर. चला तर पुढे प्रवास करूयात या तुंगीच्या उंच शिखरावरती. हे शिखर पाहिजे तेवढं मात्र सोपं 100% नाही. याला सर करणं ही खूप तयारीची आणि सरावाची गोष्ट आहे. आता मी आणि भरत पाटील सर या तुंगीच्या पर्वताकडे जातो आहोत. मी आधीच म्हटल्याप्रमाणे हे राजस्थानचे दादा आम्हाला भेटलेत.
जयपुर जब आएंगे तब फोन करेंगे, राणा जी को मिलने आना है.
बिल्कुल बिल्कुल जरूर। एक बार नोट करना, 98281
हाँ चाचा.
81 35000.
281 35000.
दादांनी दिलं जयपूर येण्याचं आमंत्रण आणि मोठ्या
आमंत्रण.
Thank you, thank you.
दिलाने.
आपका नाम?
जयपूरला येणार भरत पाटील, अनिल सोळंके.
भरत पाटील.
अनिल सोलंकी.
सोळंके.
चलो, मैं नंबर सेव कर लूँगा, आप रिंग कर दिया।
दादांशी गप्पा मारल्यानंतर आम्ही तुंगीचा डोंगर सर करायला सुरुवात केली. मित्रांनो, जवळपास आपल्याला 500 पायऱ्यावरती चढायच्या आहेत आणि ह्या पायऱ्या चढणं इतकं सोपं नाही आहे. हा अंगावर येणारा डोंगर, परंतु पायऱ्यांची रचना अतिशय सुंदर केलेली आहे. आपण जर हे दृश्य बघितलं तर ते खूप सुंदर दिसतं. आता बऱ्यापैकी पायऱ्या चढून मी थकलेलो आहे.
आणि एक एक पायरीवरती चढत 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 आम्ही तुंगीचा डोंगर सर करण्याचा प्रयत्न करतो आहोत. हा डोंगर जसा जसा आपण वरती चढतो ना, तशी तशी ऑक्सिजन लेवल कमी होत जाते आणि ही कमी झालेली ऑक्सिजन लेवल आपलं चढणं मात्र कठीण करून ठेवते. अगदी कठीण पायऱ्या चढत चढत आपल्याला असं वरती जावं लागतं आणि हा अद्भुत आणि सुंदर नजारा आपल्याला पाहायला मिळतो. चला पुढे प्रवास करत राहूयात. तुंगीचा हा अंगठ्यासारखा सुळकावरती चढत असताना मांगीचा डोंगर आपल्याला तिकडनं खुणावत असतो. हे जैन धर्माचं अतिशय पवित्र स्थान आहे. खालचा परिसरसुद्धा खूप सुंदर दिसतो आणि हा प्रवास मांगी आणि तुंगीचा प्रवास करत असताना मात्र एनर्जी लेवल टिकून ठेवण्यासाठी मित्रो, मी तुम्हाला 100% सांगेल की आपण अगदी खाणंपिणं बरोबर ठेवलं पाहिजे. बघा, हा सुळका चढत असताना मला अगदी चक्कर आल्यासारखं झालं. मी थोडा वेळ काही त्या जागेवर बसून राहिलो, कारण जसं जसं वरती जातो तसं तसं थकवा वाढतो आणि वरती आपल्याला ऑक्सिजनही कमी मिळतं. आणि मग मी शेवटी अगदी हाताने पायऱ्या चढत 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 वरती चढून हा प्रवास पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. अगदी थोडं अंतर राहिलं आहे, आता इथे थकलोसुद्धा आहे. खरं तर आता साधारणतः 101 पायऱ्या राहिल्या असतील. साधारणतः ह्या सगळ्या पायऱ्या चढून आपण यशाचं उंच शिखर गाठणार आहोत आणि आता आम्ही अगदी थोड्या वेळातच हे उंच शिखर सर करणार आहोत. हा सुळका इथून मनामध्ये धडकी भरवतो. आणि बघा, या मांगीतुंगीच्या डोंगरावरती वानरराज खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तू, पाण्याच्या बॉटल आपल्याला सांभाळाव्या लागतात आणि अशा रीतीने आम्ही आता हा मांगीचा डोंगर वरती चढलेलो आहोत. मित्र हो, तुंगीच्या पायथ्यापासून साधारणतः 300 मीटर लांब उंच हे शिखर आहे. यशस्वीरित्या आम्ही चढलेलो आहोत आणि आता इथे मी थोडंसं आरामात बसलेलो.
तुंगीचा डोंगर
हा तुंगीचा डोंगर.
अशा रीतीने प्रचंड तुंगीचा डोंगर सुद्धा मांगीप्रमाणेच.
जय भगवंता तुंगी भक्तिवा. प्रचंड मोठा आहे.
आणि
इच्छाशक्ती आणि आपली नजर ही महत्त्वाची आहे.
हो,
नजरेत आपण सामावून घेतलं की सारं.
एक एक किल्ला छत्रपती शिवाजी महाराज गड किल्ल्यांना का आपलं सर्वस्व मानत होते याचं सर्वस्व उदाहरण आपल्याला मांगी तुंगी सर केल्यानंतर आपल्याला समजत असतं.
महाराज की हो, याचं सर्व उदाहरण समजत असतं. झालेला हा परिसर आहे.
हो,
आता वाघ
आदरणीय अनिल साळुंके सरांनी माझी छाती बसवून टाकली होती. त्यांच्यासोबत मी सुद्धा घाबरून गेलो होतो, कारण चक्कर आले सरांना.
घाबरून गेलो तसं
कारण इथं वरती चढल्यानंतर काही प्रमाणात का असेना ऑक्सिजन लेवल कमी होत असते. आणि मला तरी असं वाटतं की जे पर्यटक आहेत त्या पर्यटकांनी आपल्यासोबत पाण्याची बॉटल आणि इथं जे आदिवासी बांधव
त्यांनी पाण्याची बॉटल असणं गरजेचं, खूप गरजेचं आहे.
काकडी वगैरे विकतात, त्यांच्याकडनं आवर्जून काकडी खावी असं मला वाटतं.
कारण इथे एनर्जी लागते म्हणजे लागते. एनर्जी लागते म्हणजे लागतेच. आणि इथं आल्यानंतर ह्या सुंदर अशा मूर्त्या आणि जैन धर्माची विविध अशी मंदिरं आणि ही वानरराज बघितली की आपला सारा थकवा निघून जातो. मनोभावे मी तुंगी देवस्थानाला नमस्कार केला. इथल्या मूर्त्या मात्र अतिशय सुंदर आहेत आणि वानरराज तर प्रत्येक ठिकाणी आहेतच. आणि हा सुंदर असा आपल्याला देवदर्शनाचा योग इथे लागतो. सुंदर सुंदर मूर्ती आहेत. प्रत्येक मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न आणि छान वाटतं. एवढं उंच शिखर आपण जेव्हा गाठतो ना, तेव्हा नक्की आनंद मात्र होतो आणि होतोच.
पाण्याचे टाके.
पाण्याचं टाके.
तुंगी.
तुंगी सुंदर. हा वारा जो स्पर्श करतो अंगाला, हा सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातनं आलेला हा वारा आहे. घोंघावणारा वारा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण करून देतो, रणांगणावरती लढणाऱ्या मावळ्यांची आठवण करून देतो. हा वारा आपल्याला सह्याद्रीच्या कुशीत झुंजारपणे लढणाऱ्या शूरवीरांची आठवण करून देतो. जय भवानी, जय शिवाजी.
जय शिवाजी.
मित्र हो, गड किल्ल्यांवरती आलं की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येतेच. त्यांचा इतिहास आठवतो, मावळ्यांनी लढलेले युद्ध आठवतं आणि त्यांचा पराक्रमसुद्धा आठवतो. या विविध जैन धर्माच्या विविध साधुसंतांचं दर्शन घेत असताना आपण महाराष्ट्राचा इतिहास जर बघितला तर गडकिल्ले किती महत्त्वाचे आहेत आणि गडकिल्ल्यांमुळे हा स्वराज्य आणि हे राज्य कसं निर्माण झालं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून गडकिल्ल्यांना खूप महत्त्व आहे आणि ह्या मांगीच्या तुंगीच्या डोंगरावरती सुद्धा याचा प्रत्यय येतोच. एवढ्या उंचावरती इतकं सुंदर कोरीव काम आणि इतकी धार्मिकता आणि इतकं प्रसन्न वातावरण इथं आहे, कारण शेकडो वर्षाची तपश्चर्या इथे आपल्या ऋषीमुनींनी केलेली आहे आणि हेच शेकडो वर्षाचं तप आपल्याला आज मात्र प्रसन्न ठेवण्यासाठी मदत करतं. खालचा परिसर अतिशय सुंदर आहे. मांगीतुंगीचे डोंगर आपल्याला खुणावतात. आता आम्ही खाली उतरलो आहोत. खाली उतरल्यानंतर मात्र आता खूपच तहान लागली होती म्हणून आम्ही या ताईंकडनं सरबत घेतलं. सरबतसुद्धा इथे मिळतं, काकडी मिळते, हे सगळं आम्ही घेतलं. आणि ही काही मंडळी आमच्याबरोबर मांगीतुंगीचा डोंगर उतरलेली आहे, त्यांनासुद्धा आदराने नमस्कार करून आम्ही मात्र आता परतीच्या प्रवासाला लागलो. परतीच्या प्रवासात ही वानरराज केळीची सालटी एकमेकांमधून हिसकून खात होती. आणि मग बघा, आम्ही या ठिकाणी हा प्रवास पूर्ण करून ऋषभदेव देवस्थानाला येऊन पोहोचलो. मित्र हो, 108 फूट ही ऋषभदेव देवस्थानाची मूर्ती आहे. या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर इथे येण्यासाठी थोडीशी लिफ्टची व्यवस्था आहे. आपण सहजपणे इथे उतरतो आणि डोंगर उतरायला सोपं आहे. डोंगर उतरताना आपल्याला खूप आनंद होतो. हे मांगी आणि तुंगीचं दोघं डोंगर आपण उतरल्यानंतर हे ऋषभदेव देवस्थानाजवळ आपण येतो. ऋषभदेव देवांना मनोभावे नमस्कार मी आणि भरत पाटील सरांनी केला आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. मित्रो, आम्ही खाली उतरून आलो आणि डोंगराच्या पलीकडच्या भागावरून सुद्धा मांगी तुंगीचं दर्शन खूप छान होतं. दोघी डोंगरांना मनोभावे मी नमस्कार करून देवा, ही डोंगर यात्रा, ही शिखर यात्रा यशस्वीरित्या पूर्ण झाल्याबद्दल देवाला मी साष्टांग नमस्कार केला. मित्र हो, मी परत परत देवाला नमस्कार करत होतो, कारण एवढ्या उंचावरचं शिखर मी आयुष्यात पहिल्यांदा सर केलं होतं. मांगीला आणि तुंगीला दोघं देवस्थानांना व ऋषभदेवांना नमस्कार करून आम्ही मात्र मनोभावे दर्शन घेऊन आम्ही मित्र हो, भेटूयात पुढच्या भागात हरणबारी धरणाचा सुंदर नजारा बघत.
हरणबारी धरणाकडे निघालो.
तोपर्यंत रामकृष्ण हरी.